गुड मॉर्निंग फ्रेंड्स, कसे आहात? तर मग माझ्या आज रेसिपी चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज मी बनवणार आहे हिरव्या मिरचीच्या ठेच्याची झटपट होणारी टिफिनला लागणारी भेंडी आणि मेथी. मेथी दाखवते मी, मेथी पहिले धुवून घेते आणि दाखवते तुम्हाला. तर मग सर्वात प्रथम मी लसणाच्या पाकळ्या 4 ते 5 घेतलेल्या आहेत आणि ह्या लवंगी मिरच्या असल्यामुळे मी ह्या 5 लवंगी मिरच्या घेतलेल्या आहे. आणि आता हे मी मिक्सरला फिरवून घेते आणि मला हे दोन भाज्यांना यूज करायचा आहे ठेचा, एक तर भेंडीची भाजी आणि मेथीची भाजी, आणि हे मुलांच्या टिफिनसाठी लागते. तर मग मी मेथीची भाजी इथे धुवून स्वच्छ करून 2-3 पाण्याने घेतलेली आहे. आणि तुम्हाला थोडीशी अशी पिवळसर वाटत आहे कारण पाऊसच एवढा सगळीकडे पाऊस झालेला आहे, त्याच्यामुळे भाज्या हिरव्या अशाच येत आहेत. आणि मुलांना मेथी ही खूप प्रचंड आवडते आणि टिफिनला त्यांना तीच लागते. मग मी काल बाजारातून घेऊन आलेली आहे आणि आता हिला स्वच्छ धुवून ठेवले आणि मी भाजी बनवते. कढई चालू करून घेते. हे बघा, गरमला ठेवलेली आहे कढई. मी ह्या लवंग्या मिरचीचा ठेचा बनवून घेतलेला आहे आणि दोघांच्या टिफिनला लागणार आहे भाजी ही, एकाला मेथी आणि एकाला भेंडी. इकडं कढई गरम होते, आता मी ह्याच्यामध्ये तेल घालून घेते. हे बघा, मी कढईमध्ये तेल घालून घेतलंय. आता मी सर्वात पहिले मेथीची भाजी घालून घेणार आहे. आणि ही अगदी झटपट, तुम्ही जर मेथी आधीच तोडून ठेवली असेल ना तर मग ही फक्त 5 मिनिटामध्ये मुलांच्या टिफिनला होणारी मेथी आहे. तुम्ही किती पण घाई गडबडीमध्ये करा, अगदी 5 मिनिटामध्ये मुलं तिकडे कपडे घालून रेडी होईपर्यंत तुमची ही इकडे मेथीची भाजी तयार होणार 5 मिनिटामध्ये. तर आता कढई छान अशी गरम झालेली आहे. आता मी ह्याच्यामध्ये ना हिरव्या मिरचीचा ठेचा घालून घेते. लवंगी मिरच्या ह्या खूप तिखट असतात, मग मी आधी थोडासाच ठेचा घालते. हे बघा, आता लगेच मी ह्याच्यामध्ये मेथी घालून घेते. वरून थोडंसं मीठ, कारण पोळीमध्ये मीठ असतं ना. आणि आता हे बघा, 2 मिनिटामध्ये मेथी आपली अशी मस्त झालेली आहे. थोडंसं तेल जास्त लागेल मेथीला, त्याच्यामुळे मग हा असा कलर येतो. तिला अजून 2 मिनिटं मस्त परतून घ्यायचे आणि मुलांना टिफिनसाठी रेडी मेथी.
बघितलं तुम्ही, अगदी म्हणजे 5 मिनिटाच्या मध्ये ही भाजी मस्त तयार झालेली आहे मेथीची. बघा किती सुंदर कलर आलाय आणि मुलांना एकदम आवडीने खातात. आणि मुलांना कांदा वगैरे नाही आवडत मेथीमध्ये, मुगाची डाळ पण नाही आवडत. तर मग ही अगदी साधी सोपी रेसिपी आहे मेथीची, नक्की तुम्ही ट्राय करा. आता मी भेंडीची भाजी टाकते. मी ते ह्याच्यामध्ये भेंडीची भाजी करते मी. याच्यात घालणार आहे मोहरी थोडीशी, थोडंसं जिरं. तुम्ही घालता का नाही माहिती नाही, पण आम्ही घालतो आणि मुलांना पण खूप आवडतं हे. आणि मी आता लगेच याच्यामध्ये पण ठेचा घालून घेणार आहे, कारण आपली ही ठेच्याची भेंडी आहे. मिरच्या जाम तिखट आहेत, एवढा ढास उठलाय. आता मी याला मिक्स करून घेते छान. आता याच्यात लगेच भेंडी घालायची. मी भेंडीमध्ये ना एक टमाटा कापून घातलेला आहे, तसं पोरांना आवडतो माझ्या. आता मी थोडीशी याच्यामध्ये हळद वरतून घालणार आहे. अगदी 5 मिनिटाच्या मध्ये भाज्या तयार होणार आहेत आणि झटपट एकदम मुलांना, म्हणजे तुम्ही किती लेट जरी उठलात आणि तुमचं साहित्य जर आधीच कटिंग वगैरे करून ठेवलेलं असेल ना, अगदी 5 मिनिटात होणार आहे. मी मीठ घातले, थोडंसं हळद घातली. आता याला छान मिक्स करून घ्यायचं. तुम्हाला वाटेल का भेंडी चिकट वगैरे होईल, चिकट नाही होणार ती भेंडी, मी तुम्हाला दाखवते तशी. बघा असं छान मिक्स करून घ्यायचं. टमाट्याने ना भेंडीला एक वेगळी टेस्ट येते. बघू शकता तुम्ही भेंडी किती छान सुटसुटीत झालेली आहे हे बघा. आणि कलर पण किती छान मेंटेन झालाय बघा भेंडीचा, किती छान झाली आहे अशी सुटसुटीत एकदम मस्त. मुलांना अशी खूप आवडते आणि मला पण आवडते, आमच्या इथे सर्वांना आवडते अशी भेंडी. आणि बाहेर एकदम ढगाळलेलं वातावरण आहे, लवंगी मिरची असल्यामुळे ढास येतोय, म्हणून मी अगदी थोडासाच ठेचा बनवून घेतलेला होता. तर माझी ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि आवडली असेल तर प्लीज माझ्या रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.